तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आपण आता निघालेलो खांडगावला आणि आपण आलेलो आहे ह्या चौकामध्ये. तुम्ही बघू शकता या ठिकाणी इथून ही जी कमान आहे, तर ही कमान आहे आपल्या संगमनेर खुर्दामधून आपण शूट करत आहोत. तर इथून निघत आपण आपल्या खांडगावला. तर जाऊया खांडगावला मित्रांनो, तुम्हाला नेत आहे आमच्यासोबत. बघूया महादेवाचं मंदिर किती सुंदर आहे इकडचं. तर तू बोल.
हाय मित्रांनो, आम्ही आता खांडगावला चाललो आहे. कुठं कुठं पप्पा?
दर्शनाला महादेवाच्या.
दर्शनाला महादेवच्या मोठ्या. हर हर महादेव, हर हर महादेव.
हात लांब कर. त्यांना दाखव.
हे पाय, हे बी यायला आमच्यासोबत.
हाय फ्रेंड्स, आम्ही चाललो आहेत खांडगावला आणि शिवचे दर्शन घ्यायला आम्ही चाललो आहोत. जय भोलेनाथ.
तर मित्रांनो, आपण थांबलेलो आहेत आता खांडगावच्या ब्रिजजवळ आणि तिथून आपल्याला घुसायचं आहे आतमध्ये. आणि तिथून मला वाटतं दीड एक अर्धा दीड किलोमीटर असं काहीतरी मंदिर आहे. पुलाजवळ आलेलो आहे आपण, तुम्हाला दाखवतो मी पूल. तर मित्रांनो, आपण आलेलो खांडेश्वराच्या मंदिराजवळ आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा पूल आहे. पलीकडून बघा तुम्ही, कमान आहे. श्री क्षेत्र खांडेश्वर तुम्ही वाचू शकता नाव. आणि या ठिकाणून आता पुलाखालून आपण जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही बघता आपण आलेलो पुलामध्ये, पुलाच्या खाली. आणि समोर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे कमान आहे. या कमानीतून जायचं आपल्याला आतमध्ये आणि आता निघायचं आहे लवकरात लवकर. तर जायचं आहे मंदिराकडे. आम्ही चौघजण आलेलो आहोत आणि बाकीची टीम जी आहे आपली तर ती मागच आहे. तर आम्ही जाणार आहे सर्वांच्या अगोदर मंदिरामध्ये, तुम्हालाही घेऊन जात आहे.
ते तीन जण आहे. ते चौ-
चला, मंदिराच्या जवळ तुम्ही बघू शकता. आणि परत एक कमान लागलेली आहे आपल्याला. आपल्याला वाटलं की जवळ आलं होतं पण परत लांबलंय मंदिर. तर तुम्ही बघू शकता, बघा किती सुंदर असं दिसत आहे. तर
बघा पुढे गेल्यावर तुम्ही.
तर या ठिकाणी बघा समोर आली परत एक कमान आलेली आहे. आणि या ठिकाणी श्री खांडेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट. तर तुम्ही बघू शकता ह्या वर्षी जरासा कमीच दिसत आहे मला पब्लिक, कारण खूप पब्लिक असते या ठिकाणी आणि खूप जंक्शनमध्ये मोठी यात्रा असते. पण यावर्षी थोडंसं मला कमीच लोक दिसत आहे दर्शनाला याला. आणि खूप म्हणजे खूप जास्तीत जास्त कमी लोक आहे या ठिकाणी यावर्षी. दरवर्षी खूप जास्तीत जास्त लोक असतात आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोठं. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी दुकानं लागलेली आहे आणि या ठिकाणी यात्रा ही अजून खूप वेळ आहे. मला वाटतं बाराच्या दोनच्या नंतर चांगली फुल यात्रा भरती या ठिकाणची. आणि अजून तरी कमीच लोक आहे, पण खूप गर्दी होती या ठिकाणी, खूप म्हणजे प्रचंड गर्दी. तर मित्रांनो आपण आलेलो मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी दुकानं खूप सुंदर सुंदर दुकानं लागलेले आहे. ते तुम्हाला घेऊन जात आहे मी मंदिरामध्ये. तर समोर बघू शकता किती सुंदर असं मंदिराचं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला दाखवतोय मी. खूप छान आहे. या बघा या ठिकाणी दुकानं लागलेले आहे काही मिठाईच्या वगैरे. आणि खूप उंच उंच झाड आहे मित्रांनो या ठिकाणी, बघण्यासारखे झाड आहेत, खूप उंच झाड आहेत. आपण जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो आता सध्या आपण पोहोचलो आहे मंदिराजवळ आणि मंदिरात जायचं आहे दर्शनाला. तर इकडे तुम्ही बघू शकता खिचडी वाटप चालू आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोफत खिचडी असते दरवर्षी प्रसाद म्हणून. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रसाद सर्व भावी भक्त खात आहे प्रसाद कशा प्रकारे.
चला ना, ओ चला.
हो रे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता भावी भक्तांसाठी या ठिकाणी खिचडी वाटप दरवर्षी होत असतो आणि मोठ्या प्रचंड मोठ्या भव्य याच्यामध्ये बनवत असते. हे कार्यकर्ते या ठिकाणी खिचडी वाटप त्यांचं दरवर्षी असतं. आणि तुम्ही बघू शकता किती म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल बघा तुम्ही, किती सुंदर प्रकारे ते त्यांचं सर्व भक्तांना खिचडी वाटत असताना किती. तर आपल्या राधाने घेतली आहे खिचडी. तर किरण सुद्धा बघा या ठिकाणी खास भाविक भक्तांसाठी या ठिकाणी खिचडी प्रसाद, उपवास असतो सर्वांना, त्याच्यासाठी या ठिकाणी माझ्यासाठी आणला, माझ्यासाठी पण किरण घेऊन आली, तुम्ही बघू शकता. मित्रांनो आम्ही घेणार आहे खिचडीचा आस्वाद. तर तुम किरणने माझ्यासाठी आणली आहे, तुमच्यासाठी नाही आणली आहे, तिला विचारू शकता तुम्ही, कमेंट नक्की करता तिला. तर या ठिकाणी आम्ही प्रसादाचा आनंद घेतला आणि निघालोय देवदर्शनासाठी. तर मंदिरात जात असताना असं वाटलं की वात मंदिराचा जो परिसर आहे त्याचा थोडासा शूट आपण आपल्या प्रेक्षकासाठी, आपल्या रसिकांसाठी टाकला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि किती पब्लिक या ठिकाणी आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप आनंदमय आहे, खूप सुंदर असं झाड आहे, तुम्ही बघू शकता खूप उंच आणि खूप मोठं.
खूप लांबपर्यंत तिच्या अ, फांट्या वगैरे झाले गेलेल्या आहेत. तर या ठिकाणी वातावरण खूप आनंदमय आहे. आणि तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिराच्या समोरासमोर मी उभा आहे आणि खूप झाडं आणि खूप काही आनंदमय मंदिर बघा, खूप सुंदर. तुम्हाला मी थोडासा झूम करून दाखवतो. अ, हे मंदिर आहे महादेवाचं आणि आतमध्ये अ, तुम्हाला दाखवतो अजून थोडासा झूम करून प- बघू आपण आतमध्ये जर दिसलं तर. अ, खूप आतमध्ये अ, जायचं आहे आपल्याला. तर अ, या ठिकाणी किरण गेलेले आपले कुठं दर्शन घेण्यासाठी. हे दुसरं छोटंसं मंदिर आहे महादेवाचं आणि आतमध्ये चाललो आहेत आपण. अ, हे अ, छोटंसं दत्त मंदिर या ठिकाणी पहिलं हे दत्त मंदिर लागत आणि त्या ठिकाणी तर असं या ठिकाणी कुबेर देवाचं वाटतं मला आणि दत्त मंदिर सुद्धा. तर सुंदर आहे. मंदिराचा परिसर खूप सुंदर असा नटवलेला आहे, नटलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान लाइटिंग आणि डेकोरेशनमध्ये खूपच सुंदर लाईट. बारीक आहे पण दिसत नाही लाईट, पण थोडासा झूम करून तुम्हाला दाखवतो, दाखवण्याचा प्रयत्न माझा आहे. खूप सुंदर. आणि परिसरामधलं एक छोटंसं मंदिर या ठिकाणी अ, तुम्ही बघू शकता. खूप उंच झाडाखाली छोटंसं देवाचं मंदिर, किती उंच आहे तुम्ही बघू शकता. ओ my God, उंचच उंच आहे पूर्ण, खूप उंच पर्यंत. अ, दाखवण्याचा अ, एकच मतलब आहे की एवढे जुने अ, जे झाड आहे ते खूप उंचावरी पोहोचलेले आहे आणि त्या ठिकाणी देवाचं ज्यावेळेस आप अ, सर्वात मोठं मंदिर आहे तर त्या ठिकाणी जायचं तर तुम्ही रांगा बघू शकता. या ठिकाणी दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहे आणि या रांगा आता बाहेरपर्यंत आलेल्या आहे. खूप आतमध्ये जायचं आहे आपल्याला, तुम्हाला मी दाखवतोय. खूप आतमध्ये जायचंय. आतमध्ये खूप लांबपर्यंत ह्या देवदर्शनाची रांगा लागलेल्या आहे. मला उन्हामुळं काही दिसत नाही, पण तुम्हाला दिसतं का काय कॅमेरामध्ये मला काही कळत नाहीये. अ, तर नक्कीच थोडासा प्रयत्न माझा राहील तुम्हाला दाखवण्याचा.
आणि खूप लांबून अ, मित्रांनो आम्ही उभं राहिलो देव देवदर्शनासाठी जायचं आहे. आतमध्ये तुम्ही बघताय किती लांबी लाईन लागली आहे. आतमध्ये खूप लांब आहे परत अजून. तर अ, जाणार आहे मध्ये, तर नेतो तुम्हाला थोडं थोडं थांबून थांबून. आणि त्यांना लेडीज फर्स्ट ते बघा, किरण आणि ते आपले गेले पण मध्ये, आणि जेंट्स हा लटकलाय मागच. अ, माणसाला काही माणसाचं प्राधान्य थोडं लेस कमी करून टाकलं आहे आणि सर लेडीजला लेस प्राधान्य दिल्यामुळं लेडीज गेले आपल्या पुढं दर्शनाला, दिसत सुद्धा नाही कुठं गेल्या तर. म्हणजे माणसाला कुठंतरी आता कमीपणा हा मला स्वतःला तरी वाटायला लागलेला आहे. तर अ, तुम्हाला नेतो मी आतमध्ये.
मित्रांनो, हे चालले अ, शिवच्या दर्शनाला, तर बघू शकता हे इथं आहेत. अ, आणि दर्शनाला अ, खूप लाईन लागली आहे. शकता हे आईचं मंदिर आहे आणि अ, आणि या मंदिरामध्ये अ, त्यांना जायचं आहे. तर चला आपण मंदिरामध्ये जाऊ. बघू शकता अ, ते आतमध्ये चाललेले आहेत आणि हे बघा हे मंदिर आणि इथंच आतमध्ये जायचं आहे. अ, चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता आर्यनचे पप्पा आणि आर्यन अ, दर्शन करून अ, बाहेर आलेले आहेत.
तर अखेरकार दर्शन झालेलं आहे, दर्शन केलेलं आम्ही आणि आता निघालो घरी. म्हणलं परिसराचा एक वेळेस एक व्हिडिओ काढून घेऊया, कारण की सर्व काही आपण अ, दर्शन केलं आहे आणि आता घराकडे निघालो. आणि शेवटचा एक व्हिडिओ या ठिकाणी अ, बनवायचा. नंदी महाराज किती मोठे आहे. तर या ठिकाणी महादेवाची जी पिंड आहे ती तीन मुखी आहे. तर मित्रांनो खूप सुंदर असं वातावरण या मंदिरामध्ये आणि दर्शक भाविक भाविकांची गर्दी बघा किती मोठी आहे, खूप गर्दी आहे मित्रांनो. मित्रांनो घरी निघायचा वेळ झाली आहे, आम्ही चाललो आहे घरी आता. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी शिबिर सुद्धा चालू असतं. या ठिकाणी डॉक्टर वगैरे, अ, पूर्ण काही टीम त्यांची आलेली असते आणि काही ना काही चेकिंग वगैरे त्यांची चालू असते या ठिकाणी. या ठिकाणी सुविधा खूप चांगल्या चांगल्या असते या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि, अ, तर जायचं आहे घरी, तर निघूया मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.